स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडेला सत्तर तासानंतर अटक. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकातील शिवशाही बसमध्ये तरुणीवर बलात्कार झाल्याच्या घटनेनंतर राज्यभर खळबळ माजली. अखेर या अत्याचार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडेला अटक करण्यात आली आहे. तब्बल सत्तर तासांच्या शोधमोहिमेनंतर या आरोपीच्या मुसक्या आवळण्यात आल्या. गुनाट गावातून ग्रामस्थांच्या मदतीने पोलिसांनी आरोपी गाडेला अटक केली आहे. एका कॅनॉलमध्ये आरोपी गाडे हा लपून बसला होता. ड्रोन आणि डॉग स्क्वॉडच्या मदतीने त्याचा तपास सुरू होता. अखेर पोलिसांनी त्याला चहूबाजूंनी घेरलं आणि बाहेर येण्याची सूचना दिली. सत्तर तासांच्या तपासानंतर पोलिसांनी त्याला अटक करत बेड्या ठोकल्या. आरोपीला लष्कर पोलीस ठाण्याच्या लॉकअपमध्ये आणून ठेवलं. आज ससून रुग्णालयामध्ये त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. आज सकाळी अकरा वाजता त्याला कोर्टामध्ये हजर करण्यात येणार आहे.
ताब्यात घेतलेला आहे पुणे पोलिसनी. जी इन्फॉर्मेशन मिळालेली होती त्याच्यावरती वर्कआउट करून त्याला त्याच्या गावातूनच ताब्यात घेतलेला आहे. बाकी डिटेल माहिती माननीय आयुक्त सर प्रेस कॉन्फरन्समध्ये देतील.
वेळा वेळा नाही, मॅडम, काय करले, कुठून ताब्यात घेतलं, काय सांगितलं?
Thank you.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.